Praise the Lord. जय मसीह की. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. देवाने सुंदर असा दिवस दाखविला आहे. खरोखर देवाचा अनुग्रह आहे, दया आहे, कृपा आहे, करुणा आहे तुमच्यावर, माझ्यावर. Hallelujah, hallelujah. स्वर्गीय पिता, जिवंत देवा, पवित्र देवा, पिता परमेश्वरा, धन्यवाद देतो, आभार मानतो, उपकार मानतो. जिवंत देवा प्रभू, सुंदर असा दिवस दाखविलास. तुझ्या पवित्र नावाला धन्यवाद देतो, आभार मानतो, उपकार मानतो. स्वर्गीय पिता, माझा जिवंत देवा प्रभू, प्रभू माझ्या विचारपती शरीराचा ताबा आहे. येशूच्या नावाने मागतो, आमेन. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, यशाचं पुस्तक 41 अध्याय 10 वचन. तू भिवू नको, कारण मी तुझ्याबरोबर आहे. घाबरू नको, कारण मी तुझा देव आहे. आमेन. मी तुला शक्ती देतो, मी तुझा सहाय्य करतो, मी आपल्या धार्मिकच्या उजव्या हाताने तुला सावरतो. आमेन. <clears throat> माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो, देवाचं वचन सत्य आहे. देवाचं वचन कार्य करणार आहे. पूर्ण पवित्र शास्त्र पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने लिहिलेलं आहे. Hallelujah, hallelujah. येशू म्हणाला, आकाश आणि पृथ्वी नष्ट होतील, माझं वचन काना किंवा मात्र रद्द होणार नाही. आमेन. देवाचे वचन सत्य आहे, जिवंत आहे, कार्य करणार आहे. विश्वास करा. तुम्हाला एक छोटीशी साक्षी सांगतो. विनोद पास्टर म्हणून आहेत देवाचं सेवक. त्यांनी गेस्टला आमंत्रण केलेला होता. त्यांच्या घरी पास्टर येणार होते बाहेरून. आणि मग किचन रूममध्ये काहीच नाही, सगळे डबे रिकामे होते. Praise Lord. आणि पास्टर आले, दुसरा पास्टर आले. चहा पाजण्यासाठी सुद्धा पत्ती नव्हता, साखर नव्हता, सगळे डबे रिकामे होते. हालेलुया. पण ऐन टायमाला देवाने कार्य केलं. हालेलुया. एक दुसऱ्या एक पास्टर, प्रभूने त्याला सांगितला की राशन पाणी घेऊन जा म्हणून सांगितला. Hallelujah, hallelujah. टायमाला दुसरा पास्टर तिथं राशन पाणी घेऊन आला. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो, वचन सांगते, तू भिवू नको, तुझ्या बरोबर आहे. घाबरू नको, तुझा देव आहे. तुला शक्ती देतो, तुझं साहित्य करतो, माझ्या धार्मिकच्या उजव्या हाताने तुला सावरतो. आमेन. हालेलुया. भिवू नका.
परिस्थितीला भिवू नका, आर्थिक समस्येला भिवू नका, कुठल्याही गोष्टीला घाबरू नका, भिवू नका. देवावर पूर्ण विश्वास ठेवा. हालेलुया. दाऊद राजा म्हणतो, 100 स्तोत्रसंहिता 121 अध्याय पहिला वचन, मी आपला दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल? जो आकाशाचं पृथ्वीचं निर्माण करता परमेश्वर, त्याच्यापासून माझा सहाय्य येतो. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, जिवंत देवावर पूर्ण विश्वास ठेवा. देव कार्य करतो, 100% कार्य करतो, विश्वास ठेवा, कारण देवाचं वचन सत्य आहे. हालेलुया. विश्वास करा. Praise the Lord. Jai Masih.